नमस्कार, S B Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त Malwani Bangda curry बनवणार आहोत. आता या मालवणी बांगडा करीसाठी लागणारा मालवणी मसाला याची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे आणि मालवणी मसाला नसेल तरीही तुम्ही घरामध्ये उपलब्ध असलेल्या मसाल्यांमध्ये ही Bangada curry बनवू शकता, कारण वाटण हे आपण मालवणी पद्धतीचं बनवून ही Bangada curry बनवणार आहोत. ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर Malwani Bangda curry बनवण्यासाठी मी इथे तीन मोठ्या आकाराचे बांगडे साफ करून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत आणि धुवून घेतलेले आहेत. आता हे बांगडे आपल्याला हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करून ठेवायचे आहेत. तर एक चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून हे बांगडे चांगले या म्हणजेच हळद आणि मीठ या बांगड्यांना चोळून घ्यायचे आहे आणि हे बांगडे आपल्याला एक तासाभरासाठी मॅरिनेट करून ठेवायचे आहे. तर झाकण ठेवून आपण हे बांगडे व्यवस्थित असे मॅरिनेट करून ठेवलेले आहेत. तर झाकण ठेवून आपण बाजूला ठेवणार आहोत आणि मसाल्यांकडे वळूया. तर इथे मालवणी मसाला घेतलेला आहे मी. तर हे दोन चमचे मालवणी मसाला आपल्याला करीसाठी लागणार आहे. आणि वाटणामध्ये इथे बेडगी मिरची भिजत घातलेली आहे. तर पाच ते सहा बेडगी मिरची भिजत घातली आणि धने एक चमचा भिजत घातले आणि ह्या त्रिफळा भिजत घातलेल्या आहेत सात ते आठ आणि इथे कोकम भिजत घातलेला आहे पाच ते सहा पा पाकळ्या आणि इथे खोबरं आपल्याला म्हणजेच ओला नारळ लागणार आहे. ओला नारळ अर्धी वाटी चिरून घेतलेला आहे आणि इथे म्हणजेच नारळाची अर्धी वाटी आणि लसणाच्या दोन गड्ड्या सोलून घेतलेल्या आहेत. तर हे वाटण आपल्याला तयार करून घ्यायचे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सगळ्यात आधी खोबरं घालणार आहोत, म्हणजेच ओला नारळ आणि लसूण, आणि यामध्ये बेडगी मिरची भिजत घातलेली घालायची आहे. तर एक तासाभरापूर्वी मी ही बेडगी मिरची भिजत घालून ठेवली होती आणि धनेसुद्धा भिजत घालायचे आणि त्रिफळासुद्धा भिजत घालायच्या. तर थोडंसं गरम पाण्यामध्ये भिजत घातले की पटकन भिजलं जातात, त्यामुळे गरम पाण्यामध्ये मी इथे हे सगळं भिजत घातलं होतं आणि कोकमसुद्धा मी इथे भिजत घातलं होतं. तर कोकम आपल्याला वाटणामध्ये घालायचं नाही आहे, हे आपल्याला असंच वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आता फोडणी देऊया. तर फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालायचं आहे दोन ते अडीच पळ्या, म्हणजे दोन ते अडीच टेबलस्पून आपण तेल घालणार आहोत आणि यामध्ये हे वाटण घालायचं आहे. तेल चांगलं गरम झाले की वाटणाची आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर हे वाटण सगळं आपण यामध्ये घातलेलं आहे. वाटण चांगलं परतून घेऊया. तर हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं की आपल्याला यामध्ये फक्त मालवणी मसाला घालायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय वाटणाला थोडंसं तेल सुटलेलं आहे. वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलं की यामध्ये कोकम घालणार आहोत. तर हे कोकम भिजत घातले होते, तर पाच ते सहा पाकळ्या कोकमच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या कोकमच्या पाकळ्यासुद्धा आपण यामध्ये घालून परतून घेतलेल्या आहेत छान. आता हे मालवणी मसाला जो आहे यामध्ये घालायचा आहे. दोन चमचे एवढा मालवणी मसाला घातलेला आहे पोह्यांच्या चमच्याने आणि हा मालवणी मसालासुद्धा छान असा शिजवून घ्यायचा आहे या वाटणामध्ये.
आणि आता हा मालवणी मसाला चांगला परतून झाला की यामध्ये गरम पाणी घालायचे. गरम पाणी घातल्यामुळे रस्सा खूप छान बनतो, खूप मस्त चव येते रश्श्याला आणि पटकन उकळीसुद्धा येते आणि तर्रीसुद्धा खूप छान येते. त्यामुळे गरम पाणी अवश्य वापरा रश्श्यासाठी. आता या रश्श्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि या रश्श्याला चांगली उकळी आली की आपल्याला यामध्ये बांगडे सोडायचे आहेत. तर रश्श्याला छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि या रश्श्याला खूप मस्त तर्रीसुद्धा येते कारण आपण गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तर आता यामध्ये आपण बांगडे एक एक करून सोडणार आहोत, बांगड्याचे तुकडे. तर हे असे बांगड्याचे तुकडे आपल्याला एक एक करून सोडायचे आहेत. खूपच मस्त Bangada curry म्हणून तयार होते या पद्धतीने केलेली. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही साध्या मसाल्यांमध्ये सुद्धा ही मालवणी Bangda curry बनवू शकता, कारण मालवणी पद्धतीचं हे वाटण आपण तयार करून मालवणी करी बनवतोय. खूप मस्त बनते या पद्धतीने बनवलेली ही मालवणी करी. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर इथे बघा हे बांगडे घातलेले आहेत आणि आपण मीठ घातलं नव्हतं यापूर्वी, म्हणजेच करीसाठी किंवा रश्श्यासाठी मीठ घातलं नव्हतं, तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि हे बांगडे आपल्याला थोडेसे असे अलटीपलटी करून घ्यायचे आहेत आणि बांगडा सोडल्याच्या नंतरनं साधारणतः दोन ते तीन मिनिटात बांगडा शिजून निघतो, कारण बांगडा किंवा माशांना जास्त शिजायला वेळ लागत नाही. तर याला चांगली उकळी आलेली आहे आणि बांगडेसुद्धा छान शिजलेले आहेत आणि यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर ही Malwani Bangda curry आपली बनवून तयार झाली. तर ही आता गॅस बंद करूया आणि ही Bangada curry सर्व करायला घेऊया. खूपच मस्त अप्रतिम चवीची ही Bangada curry बनवून तयार झाली. तुम्ही बघू शकताय खूप मस्त गरमागरम ही Malwani Bangda curry तयार झालेली आहे. तर ही Bangada curry तुम्ही तांदळाची भाकरी किंवा बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी चपातीबरोबर कशाबरोबरही सर्व करू शकता. भाताबरोबर तर अप्रतिम अशी लागते. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.